श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आपण सर्वजण व्हिडिओ तर बघता पण सबस्क्राईब कोणीच करत नाही. सबस्क्राईब करायला आपल्याला जास्तीत जास्त मेहनत करावी लागत नाही किंवा पैसेसुद्धा लागत नाहीत. त्यामुळे स्वामींचे आणि श्री दत्त भगवंताचे नाव घेऊन आपण आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. एका सबस्क्राईबने आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा मिळते. तर स्वामींचे नाव घेऊन आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, आज आपण <clears throat> बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ मार्गानुसार आपला जो घरचा देवघर आहे, देव्हारा आहे, तो कसा असावा, देवघराचे स्वरूप कसे असावे, देवघर कुठल्या लाकडापासून बनलेले असावे, देवघरामध्ये किती मूर्त्या असाव्या आणि देवघर कुठल्या दिशेला असावे, अशा विविध प्रश्नांनी नटलेला हा जो व्हिडिओ आहे आजचा. तर आपण यामध्ये सर्वप्रथम देवघराचे महत्त्व जाणून घेऊया. बघा, प्रत्येक कुटुंबात देव्हारा असणे अत्यावश्यक असते. ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानवत मानले जाते. आई वडिलांपासून मुलगा स्वतंत्र राहत असला तरीही त्या आपापल्या कुटुंबात स्वतंत्र देवघराची आवश्यकता असते. नित्य देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारचे असुरी जीवन ठरते. ईश्वराच्या साक्षीने चाललेला संसार हा चतुर्भुज विष्णूचाच संसार असल्यामुळे शांती व समाधानाचा असतो. ज्या घरात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान नसते तो एक प्रकारचे चतुष्पादाचा म्हणजे पशुतुल्य, जसे गाई वासरं जगतात तशा प्रकारचा तो संसार, ते कुटुंब दैनंदिन जीवन जगत असते. तर ईश्वराभिमुख जो देवघर असते म्हणजे जो संसार असतो तो ईश्वराच्या साक्षीने चालत असतो. त्यामुळे आपल्या घरात देवघर असणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. तर बघा, देवघर कुठे असावं? तर देवघर आपल्या <clears throat> घरातील ईशान्य कोपऱ्यात असावं. तर आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला प्रवेशद्वार असेल तर आपण कुठल्याही रूममध्ये, बेडरूम असो, स्वयंपाकघर असो किंवा कुठल्याही रूममध्ये ईशान्य कोपऱ्यात आपलं देवघर आपण ठेवू शकता. बघा, आता ईशान्य कोपऱ्यात तर देवघर ठेवलं, त्या ठिकाणी आपण ईशान्य कोपऱ्यात देवघर ठेवू, परंतु देवघर कोणत्या लाकडाचं असावं? बघा, देवघराची रचना ही शिशम, साग या लाकडापासून बनलेलं असावं. आणि देवघर हे आहे की देवघराची जी नक्षीदार आहे, नक्षीकाम आहे, त्याच्यामध्ये हत्ती किंवा मोर याची प्रतिकृती असावी असं शास्त्रामध्ये शुभ चिन्हामध्ये मानलं गेलेलं आहे. बघा, देवघर हे लाकडी असावं, शक्यतो शिशम किंवा सागाच्या लाकडापासून बनवलेलं असावं. जसे आपल्या घरात देवघराची साईज ही 17 बाय 17 इंच किंवा 21 बाय 21 इंच किंवा 25 बाय 25 इंच या मापात आपल्या घरामध्ये, या तीन मापामध्ये आपल्या घरात देवघर असावं. आणि देवघरामध्ये 3 किंवा 5 पायऱ्या असाव्यात, 3 किंवा 5. बघा, सर्वप्रथम जर आपल्याकडे जर 5 पायऱ्या असतील तर आपण कशा प्रकारे त्याची मांडणी करायची ते बघा. आपण बघितलं की कुठल्या कोपऱ्यात असावं, कुठल्या दिशेला असावं. दुसरं, कोणत्या लाकडापासून बनलेलं असावं, किती पायऱ्या असाव्यात. पण आता आपण बघूया पायरीनुसार देवघराची मांडणी. तर बघा, सर्वप्रथम पहिल्या पायरीवर देवघराच्या सर्वात वरच्या पायरीवर मधोमध श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असावा. फोटोसमोर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असावी. स्वामींच्या डाव्या बाजूस श्री कुलदेवतेचा फोटो असावा, तर स्वामींच्या उजव्या बाजूस श्री कुलदेवतेचा फोटो असावा. अशा प्रकारे पहिल्या पायरीवर स्वामी महाराज, कुलदेवी आणि कुलदैवत असावे. आणि दुसऱ्या पायरीवर दक्षिणेस श्री कुलदेवतेचा टाक असावा. त्याच्या शेजारी उजव्या बाजूस श्री कुलदैवताचा टाक असावा, म्हणजे खंडोबा आणि देवी 3.5 शक्तिपीठापैकी यांचा टाक हा दुसऱ्या पायरीवर असावा. आपण या दुसऱ्या पायरीमध्ये बघू शकता. आणि तिसऱ्या पायरीवर दक्षिणेस श्री गणपतीची डाव्या सोंडेची मूर्ती असावी. त्याच्या उजवीकडे श्री रंगनाथ म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती असावी व त्याच्या उजवीकडे एका छोट्या वाटीमध्ये तांदूळ भरून त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. दर पौर्णिमेला हे जे तांदूळ दाखवलेले आहे त्याच्यामधील ते दर पौर्णिमेला त्या तांदूळाची खीर किंवा गोड प्रसाद बनवून आपण खाव्या व त्याचे तांदूळ बदलावे. आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या बाजूस आपल्याला श्री शंकराची नाग आणि नंदी विरहित म्हणजे नसलेली भरीव शिवलिंग ठेवावे. बघा, हे तीन पायऱ्याचं विश्लेषण सांगितलेलं आहे. आणि जर आपल्याकडे 5 पायऱ्या असतील तर चौथ्या पायरीवर पूर्वापार चालत आलेले पितरांचे टाक ठेवावे. आणि जर नसतील म्हणजे बघा आपल्याकडे पिढ्यानपिढ्या जर आपल्याकडे कोणी मृत पूर्वज असतील किंवा आपल्याकडे कोणी मृत व्यक्ती असेल त्याचे जर टाक आपल्या घरामध्ये असतील तर ते आपण चौथ्या पायरीवर ठेवू शकता, असतील तर, आणि नसतील तर आपण नका ठेवू, कारण ते घडून आणून ठेवणं ही एक प्रकारची विचित्र कल्पना आहे, ते ठेवू नये, त्याचं स्मरण करावं फक्त पितरांचं. असतील तर आपण चौथ्या पायरीवर ठेवावे. आणि पाचव्या पायरीवर काय काय ठेवायचं, दक्षिणेकडे पिवळ्या अगर गुलाबी रंगाच्या आसनावर श्रीयंत्र ठेवावे. तर आपल्याकडे तीनच पायऱ्या आहेत म्हणून आपण आपल्या कुलदेवीच्या समोर श्रीयंत्र ठेवलेलं आहे. आणि महाराजांच्या उजव्या साईडला म्हणजे पाचव्या पायरीवर आपल्याला एका पांढऱ्या रंगाच्या आसनावर महामृत्युंजय यंत्र ठेवायचं. तर आपण श्री विष्णूंच्या समोर महामृत्युंजय यंत्र आणि त्यावर आपण रुद्राक्षाची माळ अर्पण केली आहे. त्याचबरोबर महामृत्युंजयच्या बाजूला आपण दक्षिणावर्ती शंख व दक्षिणावर्ती शंखाच्या बाजूला श्री कुबेर यंत्र ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपण देवघराची रचना केलेली आहे हे तीन पायऱ्यानुसार. व अखंड तेवत असलेला नंदादीप आपल्या घरामध्ये ठेवावा. बघा, आता आपल्या देवघरामध्ये घंटी सुद्धा असावी आणि शंख सुद्धा असावा. शंख हा लक्ष्मी शंख आहे, स्टँडमध्ये ठेवलेला, यामध्ये पाणी भरावं आणि ते पाणी रोज सकाळी ओम नमः शिवाय मंत्र म्हणून आपल्या घरामध्ये शिंपडावं, त्यात तुळशीपत्र टाकावे शंखामध्ये आणि घंटा ठेवावी व घंटेला सुद्धा हळद कुंकू अक्षदा वाहाव्या. अशा प्रकारे आपल्या देवघराची अशा प्रकारे रचना असावी. या तीन पायरीची रचना आपण दाखवत आहे. बघा, देवघरात काय ठेवणे आता आपण बघणार आहोत.
देवघरामध्ये काय अशा गोष्टी आहेत बा ठेवू नये. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नये, म्हणजे देवघरातील जे देव आहेत ते एकमेकाला बघतील नाहीत अशा प्रकारे ठेवू नये. देवाऱ्यात धन पैसे अडकून ठेवू नये, म्हणजे आपण आपण जर पैसे साठवून ठेवत असाल तर ते देवघरात ठेवू नये, हे चुकीची गोष्ट आहे. आणि देवघराच्या ज्या तसबिरी आहेत त्या स्वच्छ असाव्या, एकाच देवतेच्या दोन दोन मूर्त्या नसाव्या. देवघरामध्ये एकच मूर्ती एका देवतेची असावी, दोन दोन मूर्त्या एका देवतेच्या नसाव्या. आणि दत्तक आलेल्या घरानं जर असेल आपल्याकडे, आपले पूर्वज जर दत्तक घेतलेले असतील तर त्यांच्या घरातील जे बुडीत देव आहेत पिढ्यानपिढ्या चालत आलेले, तर त्यांचा आपण दही भाताचं बोनं दाखवून विसर्जन करावं पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये टाकून, आणि ते आपल्या देवघरामध्ये पूजू नये, कारण आपली जी संपत्ती असते ती बुडीत जाते. बघा, संसारी माणसाने देवघरामध्ये मारुतीची पूजा करू नये, म्हणजे घरामध्ये शेंदुराचे देव किंवा मारुतीची फोटो, मारुतीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये नसावी, त्यामुळे विवाहामध्ये अडचणी येऊ शकतात आणि घरामध्ये संतती होत नाही. बघा, देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री माता ही अत्यंत परमपवित्र वेदमाता आहे आणि तिची पूजा ही केंद्रात, मठात आणि त्या मंदिरात विशिष्ट प्रकारे होत असते, तर आपण ती घरामध्ये पूजा करू शकत नाही, फक्त मंत्राचंच उच्चारण आपण करू शकतो. तर बघा, त्याशिवाय गायत्री मातेचे स्वरूप हे पराकोटीचे आहे, त्यामुळे आपण तिची पूजा करू शकत नाही. देवघरात म्हसोबा सुद्धा असू नये. आपल्या देवघरात म्हसोबा का असू नये, कारण म्हसोबा ही एक प्रकारची उग्र दैवत आहे आणि ते ग्रामदैवत म्हणजे गावाच्या बाहेरील दैवत असतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये नसावे. आणि त्याचबरोबर गुरु शिष्यांची सुद्धा आपल्या घरामध्ये एकाच वेळी पूजा होऊ नये याची काळजी आपण घ्यावी. बघा कसं, तर आता स्वामी महाराज असतील, साईबाबा असतील, गजानन महाराज असतील किंवा जंगली महाराज असतील, अत्यंत प्रकारचे जे काही स्वामी महाराजांचे शिष्य आहेत त्यांचे सुद्धा शंकर महाराज सुद्धा असतील, तर आपण पहिल्या पायरीवर स्वामींना ठेवलेलं आहे तर आपण स्वामींनाच पहिल्या पायरीवर ठेवता आलं पाहिजे. आणि दुसऱ्या जर देवतेंची मूर्ती असेल तर ती मूर्ती आपण दुसऱ्या पायरीवर किंवा तिसऱ्या पायरीवर ठेवावी, कारण ते त्यांचे शिष्य आहेत आणि महाराजांचा जो वर्ग आहे तो अप्रमाणात आहे, अ ब क ड ई तर अप्रमाणात आहे. तर अ मध्ये महाराज, महाराजाधिराज, योगीराज सर्वांचे गुरु हे पहिल्या पायरीवर आहेत. त्यामुळे आपण जेव्हा देवपूजा करतो तर बघा, आपण सर्वप्रथम उजव्या हातामध्ये देव घ्यावा आणि त्यावर आपण पाणी टाकावं, एका छोट्याशा तांब्याच्या पडीने किंवा कशाने पाणी टाकावं, स्नान घालावं आणि उजव्या हाताने त्याला परत स्वच्छ कपड्याने पुसावं व ती मूर्ती जागेवर ठेवावी. कारण त्या देवते, काही काही देवता अशा असतात ते गुरु शिष्यांचं नातं असतं, त्यामुळे शिष्यांचं जे पाणी आहे ते गुरुला लागतं कामा नये स्नानांचं, आणि जे गुरुचं पाणी आहे ते शिष्याला चालतं, त्यामुळे ते दोष उत्पन्न होतात. म्हणून प्रत्येक देव एक सेपरेट सेपरेट घेऊन, वेगवेगळा घेऊन आपण त्याची स्वच्छ पुसून धुवून पूजा करावी. हे सर्वात आधी सर्वांनी देवपूजा करत असताना दक्षता घ्यावी, हे सर्वात महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे आपण जर देवतेची पूजा आपल्या घरामध्ये रोज केली तर आपलं घर, घरातील जे अडचणी, विवाह, संतती, संपत्ती, पैसा न टिकणे, घरामध्ये वादविवाद, शेती, कोर्ट कचेरी, विवाहामध्ये समस्या, अशा प्रकारच्या कुठल्याही समस्या असतील किंवा घरात शांतता नसेल, भाऊबंदकीत वाद असतील तर सर्व गोष्टी आपल्या घरातील शांत होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान कुलदेवी कुलदेवतेच्या आणि स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला लाभत असते. बघा, आपण या सर्व गोष्टी आज या व्हिडिओच्या अंतर्गत बघितलेल्या आहेत की आपल्या देवघरामध्ये कुठले कुठले देव असावे, कुठल्या कुठल्या मूर्त्या असाव्या, कुठले कुठले फोटो असावे आणि देवघर कुठे असावं, या गोष्टी आपण अत्यंत महत्त्वाच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा अल्पसा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला कुठल्याच प्रकारचा पैसा लागत नाही. नवीन चैतन्य आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी मिळत असतो. तर नक्की आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.